कृषी क्षेत्रातही उत्तम करिअर असल्याचा संदेश जिल्हा परिषदेमार्फत विद्यार्थ्यांना पाठवा. मुख्याधिकारी जिल्हा परिषद मीनल करनवाल यांचे नाईक जयंतीनिमित्त उपस्थित सर्वांना आवाहन. तसेच मीनल करनवाल यांच्या हस्ते शेतकरी, शास्त्रज्ञ व पत्रकारांचा सन्मान. आपली बुद्धिमत्ता वापरून कल्पकतेने शेती केली तर या व्यवसायातून उत्तम असे करिअर निर्माण होऊ शकते. ज्या उच्च शिक्षित लोकांनी शेतीमध्ये स्वतःला झोकून दिले ते नोकरदारांपेक्षा अधिक चांगले जीवन जगत आहेत. शेतीत उत्तम करिअर आहे, मात्र या यशकथा जनतेपर्यंत पोहोचाव्यात अशी अपेक्षा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांनी आज येथे व्यक्त केली. नांदेड जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्ताने आयोजित कृषी दिनाच्या कार्यक्रमामध्ये त्या बोलत होत्या. कृषी दिनानिमित्त जिल्हा परिषदेमध्ये राज्य पुरस्कार प्राप्त शेतकरी, कृषी शास्त्रज्ञ, कृषीनिष्ठ शेतकरी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेचे लाभार्थी, कृषी क्षेत्रात काम करणाऱ्या पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. जिल्हा परिषदेच्या शाळांमधून शेतीतही उत्तम करिअर आहे याची जाण नव्या पिढीला झाली पाहिजे, यासाठी कृषी विभागाने विविध अभ्यासक्रमाप्रमाणे कृषी क्षेत्राचीही माहिती द्यावी अशी अपेक्षा मीनल करनवाल यांनी व्यक्त केली. यावेळी जिल्हा परिषदेचे अतिरिक्त सीईओ संदीप माळोदे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी भाऊसाहेब बोरहाटे, कृषी विद्यापीठाचे शास्त्रज्ञ डॉक्टर अरविंद पांडागळे, कीटकशास्त्रज्ञ भेदे, डॉक्टर श्री शिवाजी शिंदे, भगवानराव इंगोले, कृषी अधिकारी पुंडलिक माने, मोहीम अधिकारी श्री कपाळे, कृषी अधिकारी हुंडेकर, जिल्हा कृषी अधिकारी विजय बेतीवार, उपमुख्य अधिकारी राजकुमार मुक्कावार, समाज कल्याण अधिकारी सतेंद्र आऊलवार, डॉक्टर शिवशक्ती पवार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. राजरत्न गायकवाड, star Maharashtra news, Nanded.